थंडी वाढली की आपल्या तोंडातून धुरासारखी वाफ निघते. आपल्याला बरेचदा याची गंमतही वाटते. पण कधी विचार केलायत का की असं का होतं? आपण घेतो तो प्रत्येक श्वास गरम आणि ओलसर असतो, पण बाहेरची हवा मात्र थंड आणि कोरडी. जेव्हा हा गरम ओलसर श्वास अचानक थंड हवेशी मिसळतो, तेव्हा त्या वाफेतली ओलसरता एका क्षणात थेंबामध्ये बदलते आणि दिसते धुरासारखी पांढरी वाफ. म्हणजेच ही काही जादू नाहीये, तर एकदम नैसर्गिक विज्ञान आहे. हिवाळ्यात तापमान 7 डिग्री सेल्सिअसच्या खाली गेलं की ही वाफ आणखीन स्पष्ट दिसू लागते. कुणाला वाटतं की हा इन्फेक्शनचा सिग्नल असतो, पण तसं काहीही नाहीये. हे प्रत्येकाच्याच श्वासात होतं. म्हणूनच थंडीत फिट राहायचंय तर मग कोमट पाणी प्या, व्हिटॅमिन सी वाढवा, सकाळी हलका व्यायाम करा, त्वचा मॉइश्चराईज ठेवायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.